शेतजमिनीवर मुलाचं नाव लावण्यासाठी 17 हजाराची लाच घेताना बार्शी तहसील कार्यालयाच्या महिला तलाठी आणि महसूल सहाय्यकास रंगेहात पकडण्यात आलं.
तक्रारदाराच्या पत्नीच्या नावे असलेल्या शेतजमिनीचं महसूल अधिनियमान्वये वाटपपत्र होऊन त्यांच्या मुलाच्या नावे होण्यासाठी तलाठी कार्यालय ताडसौंदणे यांच्याकडं तक्रारदारानं अर्ज सादर केला होता. या अर्जाच्या अनुषंगानं तलाठी ऐश्वर्या धनाजी शिरामे, राहणार अंबिका गृहनिर्माण सोसायटी, परांडा रोड, बारंगुळे प्लॉट, बार्शी आणि महसूल सहाय्यक रवींद्र आगतराव भट, राहणार अरिहंत बोपलकर हॉस्पिटलसमोर, देवकर प्लॉट, बार्शी यांनी 17,000 रुपयाची लाच घेताना दोघांनाही रंगेहात पकडण्यात आलं. याबाबत त्यांच्यावर बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक शीतल जानवे खराडे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचे पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या पर्यवेक्षणाखाली पोलीस निरीक्षक Umakant Mahadik, police head constable Atul Ghadge, Salim Mulla, police Naik Swamirao Jadhav, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियांका गायकवाड, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल गायकवाड, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे यांनी बजावली.